गणेश मंडळाने सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रम राबवित. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपनीवार. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी येथे आज शांतता बैठकीमध्ये बोरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपनीवार यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपनीवार यांनी गणेश मंडळाच्या सदस्यांना सूचना देण्यात आल्या. यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम, रक्तदान शिबिर किंवा वृक्षारोपण असे विविध कार्यक्रम राबवावेत. या कार्यक्रमामुळे सामाजिक बांधिलकी, एकोपा गावामध्ये टिकून राहील, असे त्यांनी व्यक्त केले. या बैठकीला बोरी व बोरी परिसरातील पोलीस पाटील तसेच गणेश मंडळाचे सदस्य, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीमध्ये नेमिनाथ जैन, गजानन चौधरी, जावेद कुरेशी व पोलीस पाटील यांनी मार्गदर्शन केले. Dhumakul Maharashtra News प्रतिनिधी संतोष तायडे, जिंतूर, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.